नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्ता बनवला आहे आणि ब नाश्ता बघू शकता तुम्ही, खूप मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनवून तयार होतो. खूप सोपी रेसिपी आहे आणि याच्याबरोबर ना आपण मस्त खाण्यासाठी चुरचुरीत फोडणी दिलेली चटणीसुद्धा बनवली. ही चटणी ना चवीला खूप छान लागते, तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडंसं जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा अगदी कमेंट करून सांगा. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे आणि बारीक रवा, दुसरं काहीही लागत नाही, ना वाटायचं टेन्शन नाही किंवा ना भिजवायचं टेन्शन नाही. तर इथं एक कप इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये बरोबर एक कप आपण इथं बारीक रवा टाकून घेणार आहोत. आणि इथं मी पाऊण कप दही टाकून घेतलं आहे, तुम्ही अर्धा कपसुद्धा टाकू शकता, असेल तर एक कपसुद्धा टाकू शकता. इथं मी पाऊण कप दही टाकून घेतलं, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना, गुठळ्या होत नाहीत अजिबातसुद्धा. आता इथं बघा आपलं मस्त असं पीठ मिक्स कर मिक्स झालं आहे तयार करून. सरसरीत असं बनवायचं आहे आपल्याला, जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही, अशा प्रकारचं बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला ना एक झाकून पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे रेस्ट करण्यासाठी, म्हणजे रवा छान असं फुलतो. तोपर्यंत इथं आपण अगदी मस्त चटणी बनवून तयार करणार आहोत. तर इथं मी ओला नारळ घेतला आहे, छोटी अर्धी वाटी ओला नारळ घ्यायचा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि दोन ते तीन पकड्या लसूण टाकून घ्यायचा. तर इथं मी फुटाण्याचा दोन चमचे डाळवंसुद्धा टाकून घेतले, एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि इथं मी फक्त दोन ते तीन चमचे दही टाकून घेतले, दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आणि ही चटणी मिक्सरवरती छान फिरवून घ्यायची आपल्याला. तर इथं बघा आपण चटणी छान अशी मस्त बारीक करून घेतली आहे. ही चटणी ना चवीला खूप छान लागते आणि एकसंधसुद्धा झाले, बघू शकता तुम्ही. याच्यावर आपल्याला फोडणी करून टाकायची. आता दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, जिरं, मोहरी, हिंग, दोन सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे मी. छान चुरचुरीत फोडणी द्यायची, म्हणजे चव छान येते चटणीला. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. इथं आपली मस्त खमंग अशी चटणी बनवून तयार झाली आहे. तोपर्यंत इथं आणखी एक काम करून घ्यायचं आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये आपण नाश्ता वाफवून घेणार आहोत ना, त्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे.
ही तयारी अगोदरच करून ठेवायची आपल्याला. तर इथं बघा पीठसुद्धा आपलं मस्त भिजून तयार झालं आहे. वीस मिनटं पीठ छान भिजले बघा आपलं. त्यामध्ये एक दोन चमचे मी तेल टाकून घेतलं. याच्यामुळं ना जास्त कोरडा कोरडा लागत नाही आपल्याला खाताना, त्याच्यामुळं मी फक्त दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता यामध्ये ना अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी झटपट मिक्स करून घ्यायचं. सोडासुद्धा सगळ्या बाजूने पसरला पाहिजे, पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. तर इथं बघा पाण्यालासुद्धा आपल्या छान उकळी आली आहे. अशी खळखळून उकळी यायला हवी अगोदरच, म्हणजे नाश्ता चांगला जाळीदार बनवून तयार होतो. पाणी थंड असताना ठेवायचं नाही आपल्याला, छान उकळी येऊ द्यायची. लगेचच हा जो आपण पीठ तयार करून घेतलं ना टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पाण्याला खाली उकळी आली असल्यामुळे लगेचच याला जाळी पडायला लागली नाश्त्याला, बघू शकता तुम्ही. आता याला झाकण ठेवायचं आणि मोठ्या गॅसवरती किंवा मंद म मध्यम गॅसवरती एक वीस मिनटं आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. तर वीस मिनटानंतर चेक करून बघायचं. पीठ चिकटत असेल तर आणखी तुम्ही पाच मिनटं वाफवू शकता, परंतु अशा प्रकारे वीस मिनटानंतर छान वाफवून होतो. आता छान असं खमंग लागण्यासाठी आपण त्याच्यावर थोडीशी फोडणी टाकली आहे. जिरं आणि बारीक कट केली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान खमंग परतून घ्यायचं. चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे कढीपत्ता हिरवी मिरची छान लागते चवीला. आता इथं बघा आपली मस्त चुरचुरीत फोडणी तयार झाली. आपल्या नाश्त्यावरती टाकून घ्यायची आहे. सगळीकडं पसरवून घ्यायची, याच्यामुळे ना चवीला छान लागतो. याला तुम्ही तांदळाच्या पिठाचा ढोकळासुद्धा म्हणू शकता. वर तुम्ही थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आणि थोडंसं इथं मी सांबार मसालासुद्धा टाकून घेतला आहे. याच्यामुळं ना मस्त चटपटी चव लागते, मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि हा जो ढोकळा आहे ना आपल्याला नाश्ता आहे ना तो पूर्ण थंड झाल्यावरतीच कट करायचा आहे. त्याच्या अगोदर गरम गरम कट करायला घेऊ नका. थोडासा कोमट थंड झाला ना की मग कट करून घ्यायचा. सुरुवातीला कडेने सोडवून घ्यायचा. नंतर ना तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याचे पीसेस करू शकता, चौकोनी छोट्या आकारामध्ये किंवा अशा प्रकारे अशा त्रिकोणीसुद्धा कट करू शकता. तर आपण आज मस्त त्रिकोणी कट करणार आहोत, म्हणजे दिसायलासुद्धा छान दिसतं आणि खायलासुद्धा मुलं आवडीने खातात, त्यांना काहीतरी वेगळं वाटतं थोडंसं त्याच्यामुळं. आता आपण हे काढूनसुद्धा बघूया. अगदी सहज निघतो, थोडासा कोमट झाला ना की सहज निघतो. तर जाळी बघू शकता तुम्ही खूप मस्त पडली आहे आणि सगळ्या बाजूने एकसारखा झाला आहे.
असा नाश्ता ना तुम्ही सायंकाळच्या वेळेस मुलांसाठी बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि पोटभरीचा सुद्धा होतो. चटणीसोबत ना हा नाश्ता खूप छान लागतो, तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा.